नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल आपण बहुचर्चित मुलाखत बघितलीच असेल, आवाज कोणाचा, आणि त्यामध्ये अनेक प्रश्न विचारले गेले. अर्थात सगळे ठरलेले प्रश्न होते आणि उत्तर देखील त्याची ठरली होती, हे देखील आपण बघितलंय. त्यात नक्की काही विकास कामाबद्दलची विजन किंवा नेमकं पुढे काय काम करता येईल किंवा काय आम्ही ठरवलेलं आहे याबाबत काहीच निश्चित झालं नाही. आणि त्याच्यातून मला असं लक्षात आलं की हा, आता घडामोडी अशा घडतायत की विचार करायला वेळ मिळणं पण फार कठीण आहे. शांतपणे विचार करून पुढची आखणी करणं हे देखील फार कठीण आहे, कारण पटापटा पटापटा आमदार कमी होत आहेत. राष्ट्रवादी देखील फुटलेली आहे आणि राष्ट्रवादीची देखील अशी अवस्था आहे की तळ्यात मळ्यात, म्हणजे तळ्यात मळ्यात याचा अर्थ असा की शरद पवार नक्की कोणाच्या बाजूने ते अजूनही कळत नाहीये. आणि बहुतेक मंडळींना असंच वाटतंय की शरद पवार देखील भारतीय जनता पार्टी सोबत सामील आहेत. जरी सध्या अजित पवार पहिले गेले तरी शरद पवार हे नंतर जाणार आहेत. आणि मग अशा वेळी आघाडीचं नेमकं भवितव्य काय असा प्रश्न निर्माण होतो. आघाडीमध्ये सामील व्हावं यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने देखील विनंती केलेली आहे. आधी विनंती होती शरद पवार सर्वेसर्वा आघाडीचे आणि त्या विनंतीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. मग तुम्हाला आठवत असेल की आता 15-20 दिवसापूर्वी अल्टिमेटम दिलाय शेवटी प्रकाश आंबेडकरांनी, मला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्या याबाबत अल्टिमेटम दिलंय आणि नाहीतर असं म्हटलंय. पण नाहीतर नेमकी प्रकाश आंबेडकर काय करू शकतात हा प्रश्न आहे बरं का. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळी MIM बरोबर युती केली होती आणि त्याचे परिणाम देखील तुम्ही बघितले की MIM बरोबर युती केल्यानंतर म्हणजे कदाचित त्यांना अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांचा विरोध असेल, समर्थकांचा विरोध असेल, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी MIM सारख्या पक्षाशी कधीच युती केली नसती किंवा तसा सल्ला दिला नसता किंवा त्यांची तशी विचारसरणी देखील नव्हती. त्यांनी नेमके अल्पसंख्याकांबद्दल काय लिहून ठेवले आहे ते आहे त्यांच्या पुस्तकामध्ये, आपण वाचू शकता गुगलमध्ये जाऊन. आता व्हिडिओचा विषय तो नाही, व्हिडिओचा विषय आहे की तर असे झाले तर प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री बनू शकतात.
कसे झाले तर बघा, मी सांगतो, मुख्यमंत्री बनू शकतात. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल ही, पण मी जे वस्तुस्थिती आहे ते सांगायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, त्यावेळी MIM बरोबर आघाडी केल्यानंतर बऱ्यापैकी वंचितने आपली उपस्थिती दर्शवून दिली आहे निवडणुकांमध्ये आणि तो सगळी ती आकडेवारी तुम्हाला माहिती आहे की किती ठिकाणी वंचितनी भरपूर मतं खाल्ली आहेत आणि त्यामुळे वंचित जरी दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर राहिली असली तरी मोठा फटका वंचितमुळे अनेक उमेदवारांना बसलेला आहे. अर्थात नंतर ही आघाडी तुटली वंचितची MIM बरोबरची. याचंही कारण आहे की प्रकाश आंबेडकरांनी ते स्पष्ट केलेले आहे की आम्हाला MIMनी एक प्रकारे फसवणूक झाली आमची, की जिथे MIMचे उमेदवार होते तिथे आम्ही भरपूर मदत केली आमच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी, मात्र आमच्या उमेदवारांना त्यांची फारशी मदत झालेली नाही. त्यांची मतं काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडेच गेलेली आहेत. आणि मग त्यानंतरचा इतिहास तुम्हाला माहिती आहे की शिवसेना फुटली, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट राहिलेला आहे आणि एकनाथ शिंदे 40च्या वर आमदार घेऊन सामील झाले, भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार स्थापन झालं. मग प्रकाश आंबेडकरांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती केली, म्हणजे सुषमा अंधारेंनी पण युती केली आहे. आता सुषमा अंधारेंचा काही पक्ष नाही आहे, सुषमा अंधारे फक्त सामील झाले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटामध्ये आणि त्या सामील झाल्यानंतर देखील त्यांच्या बाबतीत बरेच गोष्टी आपण ऐकत आहोत. तर प्रकाश आंबेडकर सारख्या विचारी नेत्यांनी, विचारी नेता म्हणतोय मी, आहेत विचार नेते आहेत, शिकलेले आहेत, राजकारणाचा सखोल अभ्यास आहे, अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, जरी एकला चालोरे अशी अनेकदा त्यांची भूमिका असली तरी देखील वंचित बहुजन आघाडी ही दुर्लक्ष करता येण्यासारखी आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणात नाही, हे मी ठामपणे सांगतो. कारण अनेक गट असे आहेत बहुजन समाजामधले जे प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देतात. केवळ आंबेडकरी समाज नाही तर इतर समाजातले देखील लोक त्यांना पाठिंबा देत आहेत आणि त्या आधारावरच वंचित बहुजन आघाडी असं म्हटलंय, ती उभी आहे. तर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत युती केली, म्हणजे त्यांच्या वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा जाहीर केला. मात्र महाविकास आघाडी जी आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, मग आधी जी शिवसेना होती ती पण सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस, हे तीन लोकांची मिळून जी महाविकास आघाडी आहे आणि काही छोटे मित्रपक्ष आहेत, यामध्ये मला सामील करून घेतले जावे. म्हणजे जागा वाटप ज्यावेळी होईल, विधानसभेच्या निवडणुका होतील, लोकसभेच्या निवडणुका होतील किंवा मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता केव्हाही जाहीर होऊ शकतात, तोंडावर आहेत, त्यावेळेला आम्हाला काही निश्चित अशा जागा मिळू शकतील अशी प्रकाश आंबेडकरांची आशा आहे.
आणि त्यानुसार त्यांनी विनंती करून बघितली महाविकास आघाडी स्थान द्यावा याच्याकरता, आणि आता तो अल्टिमेटम दिलेला देखील संपलाय. अल्टिमेटम म्हणजे नाहीतर काय करणार हे त्यांनी जाहीर केलेलं जरी नसलं तरी एकंदरीत राजकीय परिस्थितीचा आपण जर नीट अंदाज घेतला तर असं लक्षात येतं की एक नवीन पक्ष जो BRS तो महाराष्ट्रात धडक मारतोय आणि सीमा भागामध्ये बऱ्यापैकी बोलबाला झालेला आहे BRSचा. BRSचे कार्यकर्ते वाढतायत, समर्थक वाढतायत आणि त्यांच्या ठिकठिकाणी सभा झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BRSनी आता पंढरपूरला जी भेट दिली, त्यांचा जो गाड्यांचा ताफा, त्यांच्या सगळ्या आमदारांनी विठ्ठलाच्या चरणी ते आले होते विठ्ठलाचे आशीर्वाद घ्यायला, आणि त्यावेळी किती गवगाव झाला होता त्यांच्या, किती गाड्या, त्यांचा ताफा, त्यांचे सगळे आमदार, म्हणजे महाराष्ट्रात धडक मारलेली आहे BRSनी. आणि अशा वेळी प्रकाश आंबेडकर सारख्या एका महत्वाच्या नेत्याला, मी महत्वाचा नेता म्हणतोय, याच्याकडे दुर्लक्ष करणं हे महागात जाऊ शकतं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना. कारण प्रकाश आंबेडकर यांनी आधी विनंती करून झाली आहे, शरद पवारांनी दुर्लक्ष केलं त्याच्याकडे, अजूनही त्यांच्या अल्टिमेटमकडे लक्ष दिलं जात नाही. इतकंच नव्हे तर कालच्या मुलाखतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकरांच्या अल्टिमेटमबद्दल जेव्हा त्यांना विचारलं गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की अजून काही निश्चित बोलणी झालेली नाहीये, तर घडामोडी इतक्या अशा अशा घडतायत आणि त्यामुळे काही प्रकाश आंबेडकर आणि माझी काही भेट झालेली नाहीये, आणि जर त्यांनी काही निश्चित फॉर्म्युला जागांचा आणला तर त्यावर चर्चा होईल. बघा, तुमचा पक्ष फुटलाय, तुमची अर्ध्याच्या वर ताकद निघून गेली, 75% वर म्हणत आपण ताकद संपलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या पक्षाच्या आधारावर राजकारण करत होता, ज्या पक्षाच्या आधारावर तुम्ही मुख्यमंत्री झाला होता, त्या पक्षात देखील फूट पडली आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील तो देखील आता अधांतरी पक्ष आहे. आणि अशा वेळा आपली ताकद वाढवण्याकरता एकमेव व्यक्ती कोण असेल तर माझ्या मते ते प्रकाश आंबेडकर. म्हणजे महाविकास आघाडी जी सध्या विकलांग झालेली आहे, अपंग झालेली आहे असं आपण म्हणूयात, त्यांच्यासाठी खरी मदत मिळू शकेल ती वंचित बहुजन आघाडीकडून. आणि तिथंच राजकारण माहीत नाही त्यांचं काय डोक्यात आहे, वंचित बहुजन आघाडीला स्थान द्यायचं की नाही, जागा किती द्यायच्या त्यावरून वाद असेल, पण तुम्ही त्यांची भेट होऊ शकली नाही असं म्हणता एखाद्या हुशार राजकीय नेत्याने खरं तर आधी प्रकाश आंबेडकरांचीच भेट घेतली असती, कारण वंचितची ताकद त्यांना माहिती आहे. MIM आणि वंचितनी मागच्या विधानसभा निवडणुकीत किती ठिकाणी किती ठिकाणी भरपूर मते खाल्लेली आहेत आणि उमेदवाराला पाडण्यासाठी मदत केली असं आपण म्हणूयात, हे तुम्हाला माहिती आहे. आणि अशा वेळेला तुम्ही उलट आधी प्रकाश आंबेडकर यांची भेट घ्यायला पाहिजे होती, प्रकाश आंबेडकरांना विश्वासात घेऊन त्यांना आघाडीत सामील करून घ्यायला पाहिजे होतं, जागा वाटपासाठी त्यांचा फॉर्म्युला ऐकून घ्यायला पाहिजे होता, त्याप्रमाणे तशी संमती व्हायला पाहिजे होती. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात वेळ मिळाला नाही. म्हणजे खरं तर उलट ज्याच्याकडे जायला पाहिजे होतं, ज्याची भेट घ्यायला पाहिजे होती त्याच्यासाठी वेळ मिळाला नाही, याच्यावरून राजकीय अपरिपक्वता दिसते. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शरद पवार म्हणून, शरद पवार अतिपरिपक्वता आहे किंवा त्यांचे वेगळे स्वार्थ असतात, त्यांची वेगळी गणितं असतात आणि ती गणित जातीवादाशी संबंधितच असतात, हे देखील आपल्याला माहिती आहे. पण आता वेळ आलेली आहे, प्रकाश आंबेडकरांनी अल्टिमेटम दिलेला संपला आहे आणि नाहीतर जे प्रकाश आंबेडकर असं म्हटले होते नाहीतर, तर आता त्या तरचा अर्थ असा आहे की प्रकाश आंबेडकर यांनी जर BRS सोबत युती केली किंवा BRS सोबत गेला वंचित बहुजन आघाडी पक्ष, तर महाराष्ट्रात मजा येणार आहे. आणि BRSने तुम्हाला मित्रांनो माहिती असेल की मागच्या वेळी पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती. त्यांनी जर वेगळा पक्ष काढला किंवा ते जर सामील झाल्या BRS मध्ये, त्यामुळे नक्कीच प्रकाश आंबेडकरांना देखील वंचित बहुजन आघाडीने जर BRSची युती केली तर मुख्यमंत्री पदाची शक्यता आहे. हा, किती सीट्स मिळतील सांगता येत नाही, पण एक मोठा पक्ष आता BRS उदयाला येतोय आणि वंचित बहुजन आघाडी आणि BRS ही एक मोठी आघाडी असू शकेल आणि ती टक्कर भारतीय जनता पार्टी किंवा शिंदे गट यांना चांगली मिळू शकेल. अर्थात हे सगळं जर तरच आहे, पण नक्कीच आहे. तर प्रकाश आंबेडकरांनी जर निर्णय घेतला आणि ते बहुजन आघाडीमध्ये BRS मध्ये सामील झाले तर त्यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी आहे. किमान त्यांना भरपूर सीट स्वतःच्या निवडून आणण्याची शक्यता आहे, संधी आहे. बघूयात. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तर दुर्लक्षित केल्यासारखं दाखवलंय प्रकाश आंबेडकरांना. म्हणजे तुझे आहे तुझं पाशी म्हणतात की तुमच्या जवळच प्रकाश आंबेडकरांची एवढी मोठी ताकद आहे, पण तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय अशी स्थिती आहे. आणि मग प्रकाश आंबेडकरांनी आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.